वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षा पुन्हा घ्यावी यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यामुळे या परीक्षेवर प्रश्नचिन्ह उभे ठाकले आहे. दरम्यान, नीट परीक्षा घेणाऱ्या राष्ट्रीय चाचणी संस्थेने या आरोपाचे खंडन केले आहे. N C E R T प्रमाणित केलेल्या पाठ्यपुस्तकात केलेले बदल आणि परीक्षा केंद्रांवर वेळ वाया गेल्याबद्दल वाढीव गुण विद्यार्थ्यांना दिले असल्याचे एन टी एने स्पष्ट केले आहे. तर निवडणुकीच्या धामधुमीत चौदा जूनला लागणारा निकाल चार जूनलाच लावून संशय निर्माण केला आहे. तर या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. हरियाणाच्या हरदयाल पब्लिक स्कूलमधील सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी म्हणजे सातशे वीस गुण मिळाले, तर काहींना सातशे अठरा किंवा सातशे एकोणीस गुण मिळाले, ज्यात एक प्रश्न हा चार मार्काचा असतो. त्यामुळे मिळालेल्या गुणांमुळे परीक्षेत घोळ झाला आहे असा आरोप देखील केला आहे. यंदा सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले आहेत. त्यातील अनेक जण हे एकाच सिरीज मधले आहेत. नकारात्मक गुण असताना देखील सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण कसे मिळाले अशी विचारणा देखील होत आहे. तर आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले असल्याने सर्वांचं लक्ष सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार याकडे लागलं आहे. Express news, Mumbai.
Audio Jungle.